झाल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
जुलमी दंड रद्द! जुलमी दंड रद्द! कोण म्हणते होत नाही? कोण म्हणते होत नाही?
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. पन्नास रुपये दंड रद्द झालाच पाहिजे. पन्नास रुपये दंड रद्द झालाच पाहिजे. पन्नास रुपये दंड रद्द. पन्नास रुपये दंड रद्द. पन्नास रुपये दंड रद्द. कोण म्हणतंय होत नाही?
अन्यायकारक दंड रद्द. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? गोरगरीब रिक्षा.
आमच्या मागण्या मान्य करा.
खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. अन्यायकारक दंड रद्द. अन्यायकारक दंड रद्द. आमच्या मागण्या मान्य करा. हम सब एक है. हम सब एक है.
रिक्षा चालक एकजुटीचा.
हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. अन्यायकारक दंड रद्द. आ, रद्द करा.
जुलमी दंड रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. अन्यायकारक दंड.
जोरात जोरात. डिसेंबर दोन हजार सोळाला जी अधिसूचना लागू केली, त्यामध्ये योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करण्यासाठी रिक्षा चालकाला प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क लागू केला. याविरोधात आम्ही दिनांक चोवीस रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. आमच्या वाहनासहित धडक मोर्चा काढला होता. त्यावेळेला आम्ही शासनाला सूचना दिल्या होत्या की आमचा हे दंड तात्काळ रद्द करावा, नसेल तर आम्ही उग्र आंदोलन करू. आज आम्ही हे आंदोलन दुसऱ्या टप्प्यात आणलेलं आहे आणि आम्ही आज जेलभरो आंदोलन केलेलं आहे सांगली स्टँडवरून. तर आमचं सरकारला एवढंच मागणं आहे की येणाऱ्या या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात आमचा हा मुद्दा लवकरात लवकर रद्द करावा, आमचा दंड माफ करावा, अन्यथा आम्हाला याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करावं लागेल. भविष्यात आम्ही रास्ता रोको करण्याचा प्लॅनसुद्धा आमचा चालू आहे. आम्ही रिक्षा संघटना अकरा अकरा रिक्षा संघटना सांगली मिरज कुपवाडमधल्या या एकत्र झालेलो आहे. आम्ही कृती समिती केली आहे. त्या कृती समितीच्या वतीने हे आंदोलन झालेलं आहे आणि आज जेलभरो आंदोलन केल्यावर आज आम- आमच्या लोकांना अटक देखील झालेली आहे.